खानापूर जांबोटी क्रॉसवरील नव्याने उभारण्यात आलेल्या नूतन बस स्थानकाच्या उद्घाटनाला बारा जुलैची तारीख दिली होती, परंतु अधिवेशनचं निमित्त झाल्याने पुन्हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याने पुन्हा मुहूर्त कधी मिळणार याकडे खानापूर शहरासह तालुक्याचं लक्ष लागून आहे. नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न म्हणतात ना की नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न, तशी परिस्थिती खानापूर शहरातील नूतन बस स्थानकाच्या उद्घाटन कार्यक्रमाला झाली आहे. खानापूर नूतन बस स्थानक कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर करून इमारत उभारण्यात आली. या नूतन बस स्थानकाच्या इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम काँग्रेसच्या आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर बस स्थानक उभारण्यात आले. मात्र नूतन बस स्थानकाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम भाजपच्या आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या कालावधीत होत आहे. नूतन बस स्थानकावर कन्नड भाषेबरोबर मराठीतून फलकाची मागणी. खानापूर तालुका हा ऐंशी टक्के मराठी भाषिक तर केवळ वीस टक्के कन्नड भाषिक आहे. असे असताना तालुक्यातील सहा जिल्हा पंचायत विभागापैकी गर्लगुंजी जिल्हा पंचायत विभाग, जांबोटी जिल्हा पंचायत विभाग, नंदगड जिल्हा पंचायत व लोंढा जिल्हा पंचायत विभाग हे चारही विभाग मराठी भाषिक आहेत. केवळ दोनच जिल्हा पंचायत विभाग कन्नड भाषिक आहेत. यामध्ये पारिशवाड व कक्केरी. त्यामुळे फलक कन्नड भाषेबरोबर मराठी भाषेतून लावावा अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. तेव्हा खानापूरच्या नूतन बस स्थानकावर कन्नड भाषेबरोबर मराठी भाषेतून फलक लावावा अशी मागणी मराठी भाषिकांमधून होतीये.